जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यात एक दुर्दैवी घटना घडली होती. ही दुर्दैवी घटना एकरुखा गावात काल सोमवारी घडली होती. या घटनेमध्ये शेतकरी अण्णासाहेब कारभारी सानप वय वर्षे सत्तर हे नदीच्या प्रवाहामध्ये वाहून गेल्यानंतर तब्बल तीस तासांच्या शोधमोहिमेअंती त्यांचे प्रेत आज मंगळवारी एकोणीस ऑगस्ट रोजी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास दहेगाव शिवारामध्ये सापडले. मिळालेल्या माहितीनुसार सोमवारी सकाळी सुमारे अकरा वाजेच्या दरम्यान अण्णासाहेब सानप हे शेतातून घरी परतत होते. त्यावेळी त्यांनी बहिरी नदीवरील ओहोळ पार करण्याचा प्रयत्न केला होता. मात्र अचानक त्यांचा पाय घसरल्याने ते नदीत तीव्र प्रवाहात वाहून गेले अशी माहिती मिळाली आहे. काल घटनास्थळी महसूलचे कर्मचारी व पोलीस प्रशासनाने भेट दिली आणि आज मंगळवारी सकाळपासूनच जालना येथून आलेल्या विशेष पथकाने ग्रामस्थांच्या मदतीने नदी परिसरात शोध मोहीम राबवली. अनेक तासाच्या अथक प्रयत्नानंतर अखेर आज सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास दहेगाव शिवारामध्ये अण्णासाहेब यांचा मृतदेह मिळून आला. घटनेनंतर नदीकाठी आज दिवसभर मोठी गर्दी जी आहे ती जमली होती. या घटनेमुळे एकरुखा आणि परिसरामध्ये हळहळ व्यक्त होत आहे. अशाच ताज्या घटना आणि घडामोडीसाठी वास्तव न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच लाईक करा, कमेंट करा व शेअर करायलाही विसरू नका.
लोक पुलं करा मध्ये करा तेव्हा करीत नाही. लोक व्यवस्थित जाते जाते वापस.
अरे तळ व्हायला लागला आणि पुलं कुठून यायचे उचलून सरसे आमच्या लोकांना सांगा समजून, तळ व्हायचं आणि पूल कशाला करता तळ्यात?
आम्हाला मेन शेतीचा जमीन आहे.
चल व्हा लागलं होस तर का खरं
मग पूल काऊन व्हायना? गाडी रस्त्याला नंबर भेटते ना, आम रस्त्याला नंबर येणार का?
व्हाय ना बी. आहे का नाही?
खाली खड्डा आहे माऊली तिथं.
पण पण दिना टाकेन पण हे घ्या म्हणून दिले दिलं लगेच. ठीक आहे.
इथं टाकलं ना याचा पाईप नेऊन देत नाही.
हो ना, पाईपलाईन त्या टाकीलाच दिसायला लागली.
तो म्हणजे असं ते आले ना उतरा.
ए, आम्हाला आम्हाला ए, आम्हाला एक गोळी मार ना. मला थोडीदार पाहिजे ना कोणी, मी तिकडे गेलो. खाली उतर ना माऊली. तीन बरोबर.